नमस्कार, तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत एकदम कुरकुरीत आणि भरपूर पौष्टिक असे kobiche Thalipeeth. हे थालीपीठ अगदी डाएटवाले लोकसुद्धा खाऊ शकतात, कारण यामध्ये पिठाचं प्रमाण कमी आणि भाज्या म्हणजेच कोबीचं प्रमाण जास्त आहे. आणि हे फक्त पौष्टिकच नाही तर इतके टेस्टी आहेत की कोणालाही वाटेल की आपण मंचुरियनच खातोय. तर इथे मी एक मीडियम साईजचा कोबी घेतलेला आहे. कोबी कधीही बाजारातून आणला की मग त्याची वरची 2-3 जे लेयर्स असतात ते काढायचे आणि पाण्याखाली तो आहे तसा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे मग चिरल्यानंतर तो धुवायची अजिबातही गरज लागत नाही. आता हा कोबी किसणीच्या साहाय्याने आपण मस्त बारीक असा किसून घेऊयात. किसणीने हा अगदी बारीक असा किसला जातो, त्यामुळे आपल्याला जेव्हा याच्यामध्ये पीठ घालायचं आहे तेव्हा यामध्ये पाणी न घालता आपण कोबीला जे पाणी सुटतं यामध्येच आपल्याला एकदम छान असं ते पीठ मळून घेता येतं. आता इथे एक सगळा कोबी माझा व्यवस्थित बारीक असा किसून झालेला आहे. आता यासाठी आपल्याला मिरचीचं वाटण लागणार आहे, ते आपण खलबत्त्यामध्ये करून घेऊयात. त्यासाठी 1 ते 2 इंच आलं आणि 7 ते 8 आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तसेच 5 ते 6 हिरव्या मिरच्याही आपण खलबत्त्यामध्ये घालून एकदम बारीक अशा त्या वाटून घेऊयात. अशा प्रकारे जेव्हा आपण लसूण आणि मिरच्या खलबत्त्यावर कुटून घेतो तेव्हा त्याची चव खूपच छान लागते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही जर मिक्सरमध्ये बारीक केलं तरीही काही हरकत नाही. तर आता हे पहा, एकदम बारीक असं आपलं हे कुटून झालेलं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये आपण जो किसलेला कोबी होता तो सगळा काढून घेऊयात आणि याच कोबीमध्ये आपण वाटलेली मिरची आणि लसणाची पेस्टही घालून घेऊ. तसेच यामध्ये किंचितशी हळद, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा भर तीळ आणि थोडासा ओवाही घालायचा आहे. ओव्यामुळे एक खूप खमंग आणि सुंदर अशी चव आपल्या या थालीपीठाला लागते. आता यामध्येच आपण अर्धा चमचा धने पावडर आणि कलरसाठी आपल्याला बेडगी मिरची पावडरही घालायची आहे. तसेच चवीनुसार मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे ज्वारीचं पीठ आणि 1 चमचा बेसन पीठही घालणार आहोत. तसेच 1 चमचा गव्हाचं पीठ आणि 1 चमचा तांदळाचं पीठही घालणार आहोत. पिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जे कोणतं पीठ तुमच्या घरात अवेलेबल असेल ते पीठ तुम्ही यामध्ये घातलं तरीही काही हरकत नाही. फक्त तांदळाचं पीठ मात्र आवर्जून घाला. तांदळाच्या पिठामुळे एकदम कुरकुरीत असे हे आपले थालीपीठ बनतात. आता या सगळ्या मिश्रणामध्ये अजिबात एक थेंबभरही पाणी न घालता आपल्याला कोबीला जे पाणी सुटतं त्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण जे पिठाचं प्रमाण घेतलं आहे ते अगदी व्यवस्थित या कोबीमध्ये मिक्स झालेलं आहे आणि याचा एकदम छान असा डो तयार झालेला आहे. आता लगेचच एक तवा गरम करून त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि मग त्या पिठाचा थोडासा गोळा घेऊन आपण डायरेक्ट तव्यावरच याचे थालीपीठ थापून घेणार आहोत.
एकदम हलक्या हाताने आपल्याला याचे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. हाताला अजिबातही थालीपीठ हे चिकटत नाहीत आणि एकदम व्यवस्थित थापलेही जातात. तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही इथे थालीपीठ थापू शकता, कारण पीठ इतकं व्यवस्थित आपलं मळलं गेलंय की त्याला आपण हवं तेवढं पातळ थापून घेऊ शकतो. आता या थापलेल्या थालीपीठावर आपण झाकण ठेवून घेऊयात आणि याला 1 ते 2 मिनिटं मस्त अशी वाफ येऊन देऊयात. आता 1 ते 2 मिनिटांनंतर आपलं थालीपीठ खालच्या बाजूने व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. मग उलटण्याच्या साहाय्याने आपण हे पलटी करून घेऊयात. आणि हे पहा काय खरपूस असं आपलं थालीपीठ भाजलं गेलंय आणि अजिबातही तव्याला न चिकटता एकदम व्यवस्थित आणि अलगद असं हे थालीपीठ सुटलेलं आहे. आणि याचा कुरकुरीत असा आवाज तुम्ही ऐकतच असाल. दोन्हीही बाजूंनी अगदी खमंग खरपूस आणि कुरकुरीत असे हे थालीपीठ आपले भाजले गेलेले आहेत. आता दोन्ही बाजूंनी थोडं थोडंसं तेल लावून दाबून घेऊन आपण हे थालीपीठ छान दोन्ही बाजूंनीही भाजून घेऊयात. अगदी कमी तेलामध्ये हे थालीपीठ तयार होतात. जसं आधी मी तुम्हाला सांगितलं की हे इतके हेल्दी आणि पौष्टिक आहेत की अगदी डाएटवाले लोकसुद्धा हे खाऊ शकतात. खूपच कमी तेलामध्ये म्हणजे अगदी अर्धा चमचा तेलामध्ये हे आपले थालीपीठ बनवून तयार होतात. त्याच्यामुळे आता हे हेल्दी थालीपीठ खाताना घाबरण्याची अजिबातही गरज नाही, कारण खूप कमी तेलामध्ये आणि खूप कमी पिठांमध्ये आपले एकदम पौष्टिक आणि खूपच टेस्टी म्हणजे जसं काही आपण मंचुरियनच खातोय इतके सुंदर या थालीपीठांना चव लागते. आणि करायला तर तुम्ही पाहिलंच की हे थालीपीठ करायला किती सोपे आहेत. चला आता बोलण्यामध्ये वेळ अजिबातही वाया न घालवता हे मस्त गरमागरम आणि कुरकुरीत थालीपीठ मी मस्त सॉस किंवा मग दह्यासोबत खातीये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.